नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी मनीषा, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर आज आम्ही तुकोबारायांच्या दर्शनासाठी गेलो होतो. खरं तर हा व्हिडिओ शूट केलेला मागच्या आठवड्यातला असेल, तर काही शूट व्हिडिओ एडिट करणं झालं नाही, त्याच्यामुळे चला म्हणलं आता अपलोड करून घेऊया. आणि ते एवढी मोठी रांगोळी काढली होती ना, ते खूप छान दिसत होते आणि त्यामुळे मग मी पण शूट करून घेतलं. आणि गर्दी खूप असल्यामुळे आत या आज काय आम्ही आतमध्ये जाऊन दर्शन वगैरे घेतलं नाही, कारण की जर वेळेस म्हणजे महिन्यातून एकदा दोनदा तरी आम्ही इकडे येतो, कारण की असं इकडे आलं ना कुठंतरी मनाला एकदम शांत वाटतं. त्यामुळे मग आठवड्यातून एकदा दोनदा म्हणजे जसं मिस्टरांना सुट्टी असेल ना तसं कधी वेळ भेटला तर आम्ही येतो. तर इकडे जाता जाता इथे हा हे दादा असं म्हणजे जे आपण हे लावतो, गंध टीका लावतो ना, त्याचे डिझाईन तयार करत बसले होते. तर ते हाताने खूप छान तिथल्या तिथे डिझाईन बनवून देत होते, आपल्याला जसा पाहिजे तसं देत होते. आणि इकडे बघा नदीमध्ये कोण पोहतं, कोण फोटो काढतं, किंवा फोटो काढणे हे तर कुठेही जा ते तर फॅशनच आहे आजकालची. आणि सर्वजण कुठे बघल तिथे कॅमेरा घेऊन, जसं की आता म्हणसाल तुम्ही, मीही तेच करत होते, पण सांगते आता. आणि तिथे दर्शन काय घेतलं नाही, त्याच्यामुळे मग इकडे आलो. इकडे नवीन मंदिर झालेलं आहे ना, तर इकडे पण खूप छान आहे. मग इकडेच आलो. इकडे आल्याच्या नंतर मग दर्शन तर होणारच होतं. आणि इथे या मंदिरात असं इतकं छान म्हणजे वरती रेखीव काम केलेलं आहे. आणि इथे हे प्रत्येक युगातील जे देव आहेत ना ते असे वरती केलेले आहेत. पण इथे फोटो व्हिडिओ काढायला मनाई होती. ज्यांनी कोणी फोटो काढायला त्यांना पाचशे रुपये दंड होता. पण सर्वजण कसं तरी चोरून काढत होते, कारण की खाली जे बसलेले होते ना ते कोणालाच फोटो किंवा व्हिडिओ काढू देत नाही, त्यामुळे हे वरतून शूट घेतलेलं आहे. आणि इथे साडेपाच हजारापेक्षा जास्ती अभंग म्हणजे इथे भिंतीवरती कोरलेले आहेत आणि आपण ते वाचू पण शकतो. पण तिथे गेल्याच्या नंतर तीन अभंग तर आपण वाचून यावे असं म्हणतात. आणि आमचं कार्टून जिथे असं त्याला पळायसारखी जागा भेटेल तिथे ते पळायचा चान्स सोडणार नाही. बाहेर गेल्याच्या नंतर ते हाताला तर अजिबात धरणार नाही. आणि पक्षी बिनधास्त होऊन ते त्याचं त्याचं जेवण करत चालू होतं त्याचं. इथून असा विठ्ठल रुक्माईचा व्ह्यू कसा दिसत होता बघा, एकदम म्हणजे तुकाराम महाराजांच्या एकदम मागे आहे. आणि हे पूर्ण वरती लावलेले जे द्वाप म्हणजे प्रत्येक युगातील प्रत्येक देव असं त्यांनी तिथे रेखीव काम करून लावलेलं आहे. तर आम्ही दर्शन घेतलं आणि बाहेर निघालो. तर वाटेत येताना आमच्या प्रणवने बूटच टाकून दिला खाली. ते गेल्या उतरलो तर इकडे साईडला मुली म्हणजे मुलांची चांगली प्रॅक्टिस चालू होती. तर आजचा.